नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा द्वितीय दीक्षांत समारंभ सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलाधिकारी व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू Padmashri professor doctor G D Yadav साहेब तसेच विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के साहेब यांच्या उपस्थितीत विद्यापीठाचे घटक महाविद्यालय असलेल्या छत्रपती शिवाजी कॉलेज येथे संपन्न होणार आहे. या द्वितीय दीक्षांत समारंभामध्ये यू जी आणि पी जी ह्या दोन्ही अभ्यासक्रमाअंतर्गत एकूण सतराशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार आहे. तसेच या समारंभासाठी या तीनही घटक महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच शिक्षक आणि पालक हे मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
तर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचा द्वितीय दीक्षांत समारंभ दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिवाजी कॉलेजच्या छत्रपती शिवाजी कॉलेजच्या ग्राउंडवर संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रोफेसर डॉक्टर जी डी यादव हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलाधिकारी माननीय चंद्रकांत दळवी साहेब या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक हजार सातशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना स्नातक आणि अधिस्नातक आदी पदवी प्रदान केली जाणार आहे. गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा विशेष असा सत्कार या निमित्ताने केला जाणार आहे. या कार्यक्रमासाठी विद्यापीठ अधिकार मंडळाचे सदस्य, विद्यार्थी आणि तीनही महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी सहभागी होणार आहेत.